दूसरा, समाज को दिशाहीन करने का काम बंद होना चाहिए. आज एकत्रीकरण में हम आए हैं.
त्यावेळेला बाबर जेव्हा सैन्य घेऊन भारतामध्ये आला तर त्यासोबत संख्या होती फक्त 500 मुघल होते, 500 यवन, 500 लोक होते. आणि त्यांनी ज्या वेळेला त्या सरहद्दीवर आल्यानंतर सरहद्दीच्या अलीकडे हिंदुस्थानची सेना होती. सगळे संध्याकाळ झाल्यानंतर एक युद्धाचा नियम असतो की सूर्यास्तानंतर तिथं विश्रांती घेतल्या जाते आणि युद्ध थांबवलं जातं.
ओबीसी कॅटेगरीच्या मध्ये ज्या काही जाती होत्या त्या सर्व जातीमध्ये न्हावी, धोबी, कुंभार, सोनार, लोहार, सुतार या अतिशय अल्पसंख्या असलेल्या जाती होत्या. आणि महाराष्ट्र राज्य सरकारनं परवा मुंबईमध्ये जे मराठा समाजाचं आंदोलन झालं त्यानंतर जो काही शासनादेश काढला, खरं तर अशा प्रकारचा शासनादेश गेल्या 40 वर्षापासून आम्ही सरकारचा विविध मागण्या संबंधामध्ये पाठपुरावा करतो, परंतु जागेवर महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ बैठक करते आणि तिथं जागेवरून शासन आदेश देते, अशा प्रकारची पहिली घटना घडली. ती घटना घडण्याच्या पाठीमागं या राज्यातलं 288 विधानसभा सदस्यापैकी एकाही सभासदानं तिथं विरोध केला नाही, सर्वांचं सामूहिक समर्थन होतं. आणि दुसरी गोष्ट, राज्यामध्ये महाराष्ट्रातला जो एक डॉमिनेटिंग समाज आहे या समाजाची ती असणारी लढाई होती आणि त्यामुळं सरकार ते कुणाचंही असलं तरी घाबरल्याशिवाय त्या सरकारला पर्याय नव्हता. आणि घाबरलेल्या सरकारनं जो निर्णय घेतला त्या निर्णयामुळे महाराष्ट्रातल्या ओबीसीतल्या अतिशय लहान लहान जाती ज्या आहेत त्यांचं फार मोठं जे ते वाटोळ झालेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळू नये या प्रकारची आमची अजिबात भूमिका नाही, परंतु न्हावी, धोबी, कुंभार, सोनार, लोहार, सुतार गावगाड्यामध्ये ज्यांच्या भरोशावरती आम्ही अनेक वर्षे या राज्यामध्ये जगलो तीच माणसं आमच्या स्पर्धेमध्ये असणार असतील, म्हणजे वाढत्याच त्या ठिकाणी ज्या त्या स्पर्धेमध्ये मागायला उतरणार असेल तर मग ह्या गरिबांचं आता काही खरं नाही, या प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये राज्यामधला जो Parit Dhobi Samaj आहे हा संपूर्णपणे गेल्या 40-50 वर्षापासून मागणी करतोय की देशातल्या 18 राज्यामध्ये आम्ही SC मध्ये आहोत, आजही आहोत. आणि 1960च्या पूर्वी भंडारा बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही अनुसूचित जातीमध्ये होतो, परंतु 1960ला प्रादेशिक असणारी भाषाच्या आधारावर रचना झाली आणि त्यानंतर कोणत्याही एखाद्या राज्य बदललं की त्या ठिकाणच्या समाजाची असणारी एक स्टेटस बदलते, म्हणजे स्टेट बदलल्यामुळे स्टेटस बदलते, या प्रकारची किमया राज्य सरकार राहिली असती तर त्या पुढच्या काळामध्ये आम्हाला 1975-76 मध्ये जो अमेंडमेंट ऍक्ट झाला SC ST च्या संबंधामध्ये त्याचा फायदा आम्हाला झाला असता. म्हणजे राजस्थानमध्ये अजमेर एक जिल्हा फक्त SC मध्ये धोबी समाज होता, परंतु 76च्या अमेंडमेंट ऍक्टमुळे संपूर्ण राजस्थानचा धोबी समाज हा SC मध्ये गेला. आमची भंडारा बुलढाणा जिल्ह्याची सवलत जर राहिली असती तर 76च्या अमेंडमेंटमुळे आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज धोबी समाज SC मध्ये राहिला असता. त्यामुळं महाराष्ट्र सरकारनं आमची तात्काळ शिफारस नीट रीतसर अनेक वेळेला शिफारशी पाठवल्या, परंतु खोडसाळपणा करून पाठवल्या, ज्याचा आम्हाला फायदा होणार नाही अशा प्रकारचा खोडसाळपणा केला. सरळ सरळ महाराष्ट्रातल्या परीट धोबी समाजाला अनुसूचित जातीच्या सवलती मिळाल्या पाहिजेत म्हणून राज्य सरकारनं शिफारस करावी आणि जोपर्यंत ती शिफारस आम्हाला होत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये जसं तुम्ही तेलंगणा गॅजेट, हैदराबाद गॅजेट स्वीकारलंय, हैदराबाद गॅजेटमध्ये तुम्ही हैदराबाद गॅजेट बघितलं तर आज तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये धोबी समाज हा अतिपिछडा समाज म्हणून तिथे वेगळी सवलत दिली जाते. ओबीसीच्या ABCD category केल्या गेली आणि अतिपिछडा असलेल्या लोकांना वेगळी सवलत दिली. त्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या परीट धोबी समाजाला आणि तत्सम न्हावी धोबी कुंभार या ज्या लहान गरीब जाती आहेत यांना स्वतंत्र सवलत द्यावी, कारण मराठा आणि तत्सम समाजाचा सामना या जाती करू शकणार नाहीत. या जातीतल्या गरीब विद्यार्थ्यांना उद्याचं भविष्य पूर्णपणे अंधारमय दिसतंय आणि त्यांना जर सन्मानाने जगू द्यायचं असेल तर आम्हाला स्वतंत्र सवलत महाराष्ट्रामध्ये द्या. आणि दुसरी एक मागणी आमची महत्वाची आहे, अरे राज्यामध्ये तुम्ही प्रस्थापित ब्राह्मण समाजासाठी महामंडळ निर्माण केलं, परशुराम आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती तुम्ही केली आणि 2003 ला या राज्याचे तत्कालीन गृहमंत्री RR Patil ते ग्रामविकास मंत्री होते, त्यांनी धोबी समाजाला गाडगे महाराज आर्थिक विकास महामंडळ या संभाजीनगरमध्ये घोषणा केली. गेल्या वर्षी म्हणजे तुमच्या मार्च 2024च्या बजेट अधिवेशनमध्ये विद्यमान अर्थमंत्र्यांनी त्या नियोजनामध्ये सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही आर्थिक विकास, गाडगेबाबा आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणार आहोत. कुठे तुम्ही अनेक लहान लहान जातीची महामंडळ झाली, परंतु महाराष्ट्रामध्ये Parit Dhobi Samaj इतका दुर्लक्षित समाज नाहीये.
कोणाचंही सरकार असो, आम्ही आमदार खासदार होऊ शकतो की नाही मला माहित नाही, पण राज्यातला Dhobi Samaj आणि बारा बलुतेदार जर बाजूला गेले तर राज्यातल्या कुठल्याही राजकीय पक्षाचं राजकीय वाटोळ करू शकतात. हा हिशोब येणाऱ्या काळामध्ये आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. हा संकल्प करण्यासाठी हा संवाद मेळावा आणि संभाजीनगरमध्ये आम्ही या ठिकाणी बोलावला. राज्यातले आमच्या सर्व संघटनेचे पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि येणाऱ्या अत्यंत अल्पावधीच्या काळामध्ये राज्य सरकारच्या विरोधामध्ये जेवढ्या पद्धतीनं मराठा समाजानं तीव्र आंदोलन केलं, हे आंदोलन त्यापेक्षा अजिबात कमी होणार नाही, अशा प्रकारची भूमिका आम्ही आज
आपण बोलले की आम्हाला अनुसूचित जातीमध्ये आरक्षण आणि सेपरेट आरक्षण, म्हणजे नेमकं पाहिजे काय? स्पेशल आरक्षण की SC ST मध्ये?
आम्ही देशामध्ये संपूर्ण 18 राज्यामध्ये SC मध्ये आहोत आणि आमचा वास्तविक क्लेम किंवा कॉन्स्टिट्युशनल क्लेम हा SC आहे. त्यामुळे राज्य सरकारनं आमची SC साठी शिफारस करावी आणि जोपर्यंत ते आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्हाला विशेष मागास प्रवर्ग म्हणून स्वतंत्र सवलत द्यावी, ही आमची मागणी आहे.
कशा प्रकारचं तुमचं मंडळ कितपर्यंत पोहोचलं का मुख्यमंत्र्यापर्यंत?
ते अनेक वेळेला सरकारनं घोषणा केल्या, परंतु ते अंमलात आले नाही, कारण आमचा पाठपुरावा कमी पडत नाही आहे. आमच्या समाजाचं जे काही शक्ती प्रदर्शन आहे ते कमी पडलेलं होतं. त्यासाठी याच्या पुढचा लढा आम्ही अतिशय तीव्रपणे करू. जोपर्यंत ते आमची काम होणार नाहीत तोपर्यंत आमचा लढा कायम ठेवून अशा पद्धतीचं आंदोलन करू.
राज्यस्तरीय मेळावा आहे, उद्दिष्ट काय आहे मेळावा?
आज संपूर्ण महाराष्ट्रामधून आमच्या चार संघटना आरक्षणाकरता काम करत आहेत. या चारही संघटनेचे अध्यक्ष, कार्यकर्ते आणि सर्व मंडळी एकत्र येऊन आमच्या समाजाला ओबीसी मध्ये जी समावेश केलेली आहे आणि आम्हाला 17 राज्यामध्ये SC मध्ये आमच्या प्रवर्गामध्ये SC प्रवर्गामध्ये आम्ही सामील आहोत आणि तीच SC category आम्हाला आज ह्या मेळाव्यात आम्ही ठरवलेलं आहे की सर्व संघटना एकत्र येऊन सरकारला एक मोठं आंदोलन उभं करून सरकारला न्यायालयीन लढाई करून कोणत्याही प्रकारे आम्ही हे आरक्षण घेण्याकरता मोठ्या प्रमाणात आमची संघटना उभी करणार आहोत. महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत आम्हाला नुसतं आमच्या भेटीगाठी घेऊन, आश्वासनं देऊन आम्हाला कुठल्या प्रकारचे आमच्यावर इतका आतापर्यंत अन्याय केलेला आहे, तो अन्याय त्यांनी दूर करण्याकरता आमच्या सर्व संघटना एकत्र आलेल्या आहे. यापुढील काळामध्ये आमच्या संघटना एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात आम्ही मोठा संघर्ष करून मोठा मोर्चा काढून सरकारला आमचं आरक्षण देण्याकरता त्यांना भाग पाडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आम्ही या सर्व माझ्या समाज बांधवाला आवाहन करतो की आज सगळ्यांनी येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला मोठा मोर्चा करायचा आहे, दिल्लीपर्यंत न्यायचा आहे, मुंबईला न्यायचा आहे, तर सर्वांनी एकत्र यावं ही सर्वांना मी आवाहन करतो आणि थांबतो.
कधीपासून मागणी आहे सर आपली?
आमची 1960 पासूनची मागणी आहे. 1960 साली आमचा समाज बुलढाणा आणि त्या याच्यामध्ये 4 जिल्ह्यामध्ये आमचा समाज एससी मध्ये होता. महाराष्ट्राचं एकत्रीकरण झालं तर त्यावेळेस आमच्या समाजाला तिथून त्यावेळी ओबीसी मध्ये टाकलं आणि त्या ओबीसी मध्ये टाकलेल्या आमच्या सर्व समाज बांधवांनी आतापर्यंत आमच्या समाजात कार्यकर्ते कमी होते, अशिक्षित होते आणि मागासलेले होते, त्यामुळे त्याचा पाठपुरावा करू शकले नाही. परंतु गेल्या 25-30 वर्षापासून आम्ही या आमच्या एससीच्या कार्यक्रमाकरता एससी मध्ये प्रवर्गामध्ये आम्हाला घेण्याकरता आम्ही प्रयत्न करत आहोत आणि यापुढेही आम्ही खूप प्रयत्न करून आमचा दर्जा घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण सरकारला संघटना दाखवणे आणि सरकारला घाबरायला लावणे हे फक्त समाजच करू शकतो, बाकी हे करता आम्ही करणार आहोत हेच मी तुम्हाला सांगतो.
काय नाव आहे सर आपलं?
माझं नाव खंडेराव आनंदराव कडलक. मी महाराष्ट्र Parit Dhobi सेवा मंडळाचा प्रदेश अध्यक्ष म्हणून मी माझी भूमिका स्पष्ट करतो.
के लिए हम सब यहाँ पर मौजूद है. हमने बालाजी के भी नेतृत्व में काम किया, बाले साहब के नेतृत्व में काम किया, सोनटक्के साहब के नेतृत्व में काम किया, कदम साहब के नेतृत्व में काम किया. लेकिन स्वर्गीय रमाकांत जी कदम साहब ने जो आरक्षण समन्वय समिति 7 वर्ष पहले जो स्थापन की, उस बलिदान को इतने महान व्यक्ति वो उनके।
महाराष्ट्र राज्य परिट सेवा मंडळ या वतीने आज या ठिकाणी
एकत्र केलेला एकमेव नेता असा आहे, ते म्हणजे बालाजीराव शिंदे साहेब. बालाजी शिंदे साहेब, तू आगे बढ़ो, हमारे साथ है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.